झालं.
हे काय झालं?
कोणतं झाड हो?
ते काय पपईवर बसलं?
पपईवर चढलाय. मुंगूस गेलं का?
मुंगूस खाली अं, बसलेलं आहे.
खाली बसले. मी कुठून जाऊ मग इथून?
तिथूनच जावं लागेल का पहिलं इकडनं खालच्या याच्यातून आहे ना इकडे जावा, मग मुंगूस दिसेल.
थांबा तर उतरायला. मुंगूस आहे का?
काय माहित, गेला असेल.
मुंगसामुळेच वर चढलेलं दिसतंय.
काय दामानच
थांबा आता लक्ष माझ्याकडे तिचं. उडी मारून पळून जाणार. क्रिटिकल आहे खूप. आवाज करते, चिडली ती.
वो जाने उसको ले ले, उसको गुस्सा आ रहा है तो मेरे को नहीं दिखा. सेफ झालेले वासायला लय मोठं आहे तसं.
मान फुगवते. आयुष्यात आवाज काय डेंजर आहे, मान जाम फुगवली. फार चिडलेली आहे कारण मुंगसाने खूप डेंजर छेडलेलं आहे मित्रांनो तिला. आणि मला पण भयंकर अटॅक करणार आहे हे मला आधीच माहिती आहे. काय मोठी आहे, बिग साईज एकदम, एकदम हेल्दी. सोसायट्यामध्ये धामण साप फिरतच असतात. मुंगसामुळे वर चढलेली, पण मुंगसाने कुठल्याही प्रकारची दुखापत तिला केलेली नाहीये. आपल्या भागातील बिनविषारी साप आहे. मी का अजूनपर्यंत तिला बाहेर काढत नाही, कारण ती जाम चिडलेली आहे. ज्यावेळेस मी तिला बाहेर काढेल ना, ती माझ्या अंगावर खूप मोठी अशी धाव घेणार आहे, अ, चावू पण शकते. त्यामुळं थोडंसं शांत व्हावं तिला म्हणून मी अजून तिला बाहेर नाही काढलेलं. तिकडून बघू शकता तिचं तोंड दिसते खालून मला.
हे बघा, आवाज करते. हे अशी तिच्या हावभाव बघून आणि आवाजावरूनच कळतंय की फार चिडली. तर बघते आता मी तिला शांत करण्याचा प्रयत्न करते बाहेर काढून. हो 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 थांब बाई, थांब थांब. बघा किती उंच चिडली आहे. हो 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 हो, थांब रे बाळा, थांब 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 थांब. अरे थोडस शांत केलं आता मी तिला. खाली नेते आणि पॅक करू खाली जाऊन. भेटणं मुश्किल होतं, पळाली असती. पळाली की लय स्पीड पकडते. तिथं बिळं पण आहेत ना खूप साईडला, बिळात घुसली असते एखाद्या. जम गेले का? सापडणं मुश्किल होतं पण भेटली लकीली. आता पॅक करून टाकते, जखम नाहीये. मुंगूस तर गेले पळून. ते मुंगसामुळे ती वरती चढली, नाही तर वरती सहसा नाही जात. वरती कधी जाते शिकार वगैरे करायची, पकडायची असेल पक्षी वगैरे तिथं काय.
काय प्रजाती काय आहे?
धामण धामण रॅट स्नेक बोलतात इंग्लिशमध्ये, कारण हा साप उंदरांना खूप मोठ्या प्रमाणात खातो.
मगाशी चावत होते.
हो, तिथे झाडावरून खाली आली ना, मी तिला त्यामुळे लगेच बाहेर नाही काढलं, ती चिडलं होतं खूप.
हा हा.
खूपच.
तामी नदी आहे.
हा धामण.
दामन आहे. गाजर.
आहेत.